लोकनेते काकासाहेब चौधरी माध्यमिक विद्यालय तांदुळवाडी तालुका वाशी जिल्हा धाराशिव या शाळेचा एस एस सी परीक्षा मार्च दोन हजार चोवीसचा निकाल शंभर टक्के लागला. यात प्रथम क्रमांक कुमारी ढगे धनश्री कल्याण अठ्ठ्याऐंशी पूर्णांक साठ टक्के, द्वितीय क्रमांक गाढवे शुभम सतीश शहाऐंशी पूर्णांक साठ टक्के, तृतीय क्रमांक कुलकर्णी संजना प्रशांत शहाऐंशी टक्के, चौथा क्रमांक पवार अंकिता बाळासाहेब पंच्याऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के, पाचवा क्रमांक गाढवे सुकन्या नरसिंग त्र्याऐंशी पूर्णांक साठ टक्के, सहावा क्रमांक आडमुठे करण सचिन ब्याऐंशी पूर्णांक साठ टक्के. यात विशेष प्रावीण्य प्राप्त केलेले विद्यार्थी पंधरा, प्रथम श्रेणी विद्यार्थी तेरा, द्वितीय श्रेणी विद्यार्थी पाच. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष अमरसिंह चौधरी, उपाध्यक्ष प्रकाश भाऊ चौधरी, सचिव हरिदास चौधरी तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापक बळीराम तांबडे सर, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले आहे.